नारळ आहे, झाड आहे, तुम्ही एवढं मोठं केलंय म्हणले त्यांनी, आणि पहिलं फळ तुम्हालाच पाहिजे. बॉडी बिल्डर होणार मी आता अंडी खाऊन. आता मी अनन्याला पण सांगतो. <laughs> चालतंय, झालंय छान. हे देशी अंडी घेतले, चांगलेत काय? अरे वा, बरं झालं देशी अंडी. ते काका तिकडं हातपाय धुवायला गेल्यात.
ते त्यांच्या ट्रेमध्ये अंडे फुटले ना दोन तीन.
हां हां, मग ते धुवायला गेले का?
हा.
तर हे देशी अंडी आपल्याला लागतात आणि त्यांनी विचारलं वाटतं, आता सांगून ठेवले त्यांना की लागलं तुम्ही आला तर विचारून जात जावा, मग आम्हाला लागलं तर आम्ही घेईन. तीन तीन सात नऊ तीन चौक बारा तेरा चौदा, चौदा अंडी आहेत. हां
म्हणलं सगळंच तयार झालं, मग आता काय करू, म्हणलं थोडंसं भात लावून
ठीक आहे, देशी अंडी आणल्यात तुझ्यासाठी, घे. इथं फ्रीजवर ठेवतो आम्ही, हे ट्रे आहे आपला ऑलरेडी. हा चला, बरं झालं. देशी अंडी शिजवून मला द्यायची, मी खाणार, बॉडी बिल्डर होणार. समजलं काय? बॉडी बिल्डर होणार आहे मी, मला तू शिजवून द्यायची अंडी.
कधी बघणार ह्या- कधी दिसणार या डोळ्याला बॉडी बिल्डर?
या बॉडी बिल्डर लवकर दिसणार दोन हजार तीस चाळीस ला. बॉडी बिल्डर होणार मी आता अंडी खाऊन. आता मी अनन्याला पण सांगतो, बघ देशी अंडी आणल्यात, शिजवायची आणि मला द्यायची, मी बॉडी बिल्डर होणार आहे. आत्ताच सांगितलं देतील पण. समजलं काय? अंडी शिजवायची आणि बॉडी बिल्डर होणार आहे मी. आता बघा, झूप झूप झूप, कोंब आलेला आहे. आणि हे आठ वर्षे आम्ही वाट पाहिली आणि बघताय तुम्ही आत्ता लागलाय.
ए पडतंय.
अरे कुठे गेलं बोट? हां हां थांबा, हां हे बघा कोंब, नारळ झाडाला कोंब लागलाय, म्हणजे आता नारळ लागणार.
अतुल धर त्याला.
हे झाड सांगितलेलं चार वर्षात लागेल, हे आणताना साडेचार वर्षात सांगितलेलं, पण साडेचार वर्षे लागले नाहीत.
साडेचार वर्षात. सियाला किती लागलं?
सिया जेव्हा लहान होती, लईच हातात होती, असं पाळण्यात असले तेव्हा हे झाड एवढं होतं, एवढं एक वर्ष झालं होतं लावून तर फाईन. आणि आता ह्याला झाले, सियाला सहा वर्षे कंप्लीट झाले, तर ह्याला पण सहा म्हणजे सातवं लागलं. तर सात वर्षात नारळाचा कोंब आला, भारी वाटलं. हे बघा. आणि हे ही एक नाही दुसरं तुम्हाला एक मज्जा सांगतो अजून. तर आणि कुठं आलाय? एकच आलाय, एकच आलाय काय?
आता येत रे, आता हळूहळू ते दिसणार चालू.
चला पाणी द्यायला पा-, पाणी तर रोज देतोय आपण, तर आता जरा वाढवलं पाहिजे पाणी द्यायचं. आता काय झालं, आम्ही जे जु ह्याच्या आधी हे प म्हणजे ह्याच्या आधी एक नारळ झाडाला लागले, पण तिथं मेन काम काय झालं तुम्हाला सांगतो मज्जा. तर आम्ही लहानपणी जिथं राहत होतो तिथं आम्ही झाड लावलो सेम असंच, फक्त ते देशी होतं आणि एवढीच हाईटला होऊन ते झाडाला नारळ पण लागले. मज्जा अशी झाली की तिथं आम्ही लावून लहानपणी लावलेलं झाड आणि पा रोज मोठं होईपर्यंत मोठं केलं आणि त्यानंतर आमचा टायमिंग आला तिथून इकडे शिफ्ट व्हायचा. आणि इकडे शिफ्ट झालो तो पण नारळ लागले नव्हते, जस्ट इकडे शिफ्ट झालो आणि दुसऱ्या महिन्यात, त्याच महिन्यात म्हणजे दुसऱ्या कोंब आला आणि नारळ पण लागली. अरे बापरे म्हणलं, एवढे दिवस लहानाचं मोठं केलं आपण आणि नारळ लागले ना आपण आलो इकडे. सो ते असं त्यांच्या नशिबात असेल, ज्यांनी घेतलं त्यांच्या नशिबात होतं ती फळं, आपण मोठं करायचं काम केलं. सो तरी ते एवढे चांगले लोक होते ज्यांना दिला आपण घर, त्यांनी काय केलं, पहिलं फळ नारळाचं एक पोतं भरून नारळ आणले आपल्याला इकडं. पोतं भरून नारळ, तुमचं नारळ आहे, झाड आहे, तुम्ही एवढं मोठं केलं आहे म्हणले त्यांनी, आणि पहिलं फळ तुम्हालाच पाहिजे. मग एक चांगले होते म्हणून घेऊन आले, नाही ते एक एक आणले पण नसते. सो त्यांनी पोतं भरून घेऊन आले आणि आम्हाला दिले. तर नारळ तर मिळालंच आम्हाला पहिल्या झाडाचा. मग ती एक होप आमची राहूनच गेली. आणि आता हे ह्याची वाट बघत होतो. सो फायनली हे आता लागले. आता काय आपलं काय हे असणारच आहे, त्यामुळं ह्याचं लवकरच फळ मिळणार आहे खायला आपल्याला. आता बघूया आता किती वाढते, कसं वाढते. आणि आता तिकडं पण लावायचे, ते पण तिथं आपल्याला बुटकी नारळ लावायचे. बुटकी असतात ना एकदम खालीच असतात बघा गट्टा, तशा टाईपची लावायचे बुटकी नारळ. ही जरा लय मोठं आहे, एवढं नाही लावायचं. आता ही एक आहे बास, तिकडे एक आहे, ती पण एक आहे बास. आता बुटकी नारळ लावायचे, ते रोप ऑर्डर करणार आहे, त्याचं काय काय होते. तर अशी आमची मज्जा झाली होती. पण तरी त्यांनी आणून दिलं, त्यामुळे आम्हाला मिळालं त्या झाडाची फळं. आणि नारळ ए एवढं मोठी मोठी नारळ त्या झाडाची. आता ह्याची कशी आहेत बघूया काय माहीत त्या झाडापासून. चला आता बघूया, कंटिन्यू बघत राहा पुढं. आता शूटला पण लागणार आहे आम्ही, काय काय होते तुम्हाला दाखवतो. हॅपी बर्थडे होली है, रंग बरसे भीगे चुनरी वाली नाचा रंग बरसे ए अरे होली खेले रघुवीर आया बस में.
चार कार्यकर्ते पाठवले, एक कार्यकर्ता इथं बसलाय.
अ कार्यकर्ते हॅलो हॅलो खेले रघुवीर आया बस में होली खेले. ओ नो अरे क्या काम है मेरे अंगने में तुम्हारा क्या नाचो. ढांग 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 ढांग. ए मेरे भी अंगने में ए खुजली होने लगी. गाईज, तर होळी लवकर झाल्या, दिवाळी आहे.
दिवाळी.
सो गाईज हॅपी दिवाळी, सॉरी होळी आहे ना. हा सो गाईज आता होळी आल्या आणि आमचं सुरू आहे शूट होळीचं, कारण की हे प्रमोशन शूट आहे, त्यासाठी आम्हाला जरा होळीचा वाईब करायची आहे, होळीची वाईब. त्यासाठी मग आम्ही दोघं जण कुर्ता घालून रेडी आहे. ॲक्च्युलीमध्ये बाकी सगळे पाहिले होते, पण सगळेजण बिझी एवढे आहेत आपापल्या कामामध्ये, आपापल्या शूटमध्ये. सो आम्हा दोघांनाच करावं लागलं हे शूट. सो आता हे मी आणले डेकोरेशन, आपण दिवाळीला जे करतो ते ते असं जरा होळी टाईप मागं दिसलं पाहिजे, रंग उडवत गळालं की ते बाई आमची.
लावून टाक.
पण नेमकं कुठं आलंय?
त्या साईडला ग, त्या साईडला वर कोण हिरवा.
हा, हे हे कोपऱ्यातलं.
हा हा ते तेच कोपऱ्यातलं आले की नाही, भारी की नाही? त्याला असं फुटणार आतनं ते.
एक नंबर. आता किती दिवस लागणार यायला नारळ?
या आता उद्यापर्यंत येईल ना, पाणी परवा प्यायचा.
आणि हे अजून निघणार यातनं केळी.
नाही नाही, ते खालची केळी निघलेली ते तू खायची, हे वरची आम्ही खाणार. ते खालच्या बुडा ह्याच्यात नाही ना, ते होणार तयार होणार ती. तर चला शूट करेंगे शूट. हे बघा होळीचा वाईब, होळी वाईब. हा हा थांब थांब थांब.
कुठे गेला? चल चल, जायचं शेतात. नाही. चला तर आता सगळं आवरलंय ना, आता आम्ही लागलोय शूटला होळीच्या, कारण होळीचं वाईब्स दाखवायचं आहे थोडं शूटमध्ये, त्यामुळे आमची तयारी चालली आहे शूटची. सगळं आवरून वगैरे सगळं झालं. आम्ही तिघं पण आज व्हाईट व्हाईट झालोय विहानला धरून, है ना. विहाननी पण विहाननी पण व्हाईट शर्ट वगैरे घातलंय ना, आम्ही दोघांनी पण कुर्त्या वगैरे घातल्यात. तर चला आता सगळं सेट वगैरे झालंय, आता आम्ही मस्तपैकी शूटला लागतो.
So hey guys, happy Holi in advance. आज होळी नाही पण आम्हाला शूट आधी करावं लागतंय, तुम्हाला माहीतच आहे. आणि हे आहे प्रमोशनचं शूट, त्यासाठी आम्हाला जरा लईच आधी करावं लागलं. सो मजा आली, शूट आमचं झाले, आता थोडंसं राहिले बाकी, ते कंप्लीट करतो. आणि आज आम्ही होळीच्या लुकमध्ये कसा दिसतोय नक्की सांगा आता. सो चला आता भूक तर लई लागले आम्हाला.
किती वाजलेत आता? पाच वाजलेत.
आणि कुठे गेले माझे वॉच? पाच वाजलेले आहेत.
पाच वाजले, एकला लागलो होतो.
सो काळा पडलो काय नाही, एकला लागलो होतो आम्ही आणि पाच वाजले आता. आणि हे बघा कलर घेतल्यात, आणि हे ॲक्च्युलीमध्ये कलर नाही आहेत, ह्यातला एकच कलर आहे ग्रीनवाला, बाकी तिन्ही एक गुलाल आहे, एक अष्टगंध आहे आणि एक हळदी कुंकूचा हळद आहे, असं केले मी ना.
<laughs> अवेलेबल नव्हतं म्हणून.
हां, आणि हे हिरवा तेवढा मिळाला, त्यामुळे कलरच वाटते. गावत नव्हतं मला शॉपमध्ये कलर, कलर आहेत पण गावत नव्हतं आणि वेळ नव्हता तेवढा हुडकायचा. मग तिथं समोर दिसली भरणी, त्यात दोन दोन रुपयाच्या पुड्या होत्या सगळ्या वतल्या यात.
<laughs> चांगलं काम.
आणि बरोबर आलं ना, बास होते ना एवढं आहे ना, चालेल ना, <laughs> चालतंय झालं झालं.
बस होत आपल्या दोघांपुरतं. कोण तर आले आता.
ओ हो डिचिकताना पळाली पळाली झोपेत आज झोपवलेलं आहे, आत्ता बाहेर आल्या दोन बघा
झोपेतनं उठून आले आता. मला परत हा कॉस्ट्युम चेंज करून दोन कॉस्ट्युम चेंज करायचे आहेत तेवढं.
करून अजून तेवढं शूट आहे, थोडं थोडंच आहे ते. चला पटकन करूया आता, चला.
चलो.
ए क्या कर रहे हो तुम सी यू?
पाणी आहे, पाणी.
ए हे कुठे होतीस? हा ते आज आणते.
काय वडापाव समोसा लावलाय तुम्ही दोघांनी, आम्हाला भूक लागल्या ऐकून. हा हे बघा इकडं वडापाव समोसा काय म्हणत होता?
तिथे बी चांगलं आहे आपल्या कामाला येते. शूट चाललंय.
अच्छा, मला वाटलं आणायचं दोघांना प्लॅनिंग सर आहे काय वडापाव समोसा. आईला म्हणलं बरं झालं मी सांगणार होतं आपण समोसा ना समोसा चिंचच पाणी असले तर खाऊया.
समोसा आणायचं आहे. आहे चिंचेचं आहे, गोड चिंचेचं पाणी.
आहे ना? हा मग समोसा आणा. चला चला, आता यांचे शूट वरनं समोसा झालतं आणि आपल्याला मिळालं पण समोसा.
समोसा आणा.
मस्त. चहा काय मी संध्याकाळी पित नाही, पण आता पेलोय प्यायला लागलोय म्हणजे काय, आज जरा लईच कंटाळलो शूट करून, सो डोकं दुखायलं त्यामुळे थोडासा घेतलाय, नाहीतर कधी कधीच पितोय, नाहीतर रोज पित नाही. सकाळीच ठेवला चहा, जास्त चहा चांगला नसते ना. सो आज जरा चुस्की मारू चहाची. तर आत्ताच दीदीनं आणून दिलाय मला गरम गरम चहा, चला पितो. बघा आता मी बसलो जेवायला, आत्ता वाजलं दहा आणि आत्ता माझं शूटचं सगळं काम आवरलंय जस्ट. आणि इकडं मम्मी पण जेवली नाही, आत्ता जेवायला बसल्या, कारण की तिने एवढं शेंगा सोलल्या.
या जेवायला.
मी माझं कामात होतं शूटच्या, तर तिने एकटीनंच आणि पप्पाने एवढं शे सोलल्या आणि ती पण आत्ता जेवायला बसल्या, मी पण आत्ता. बाकीची सगळी आत्ताच उठले जेवून, बसल्यात निवांत जेवून खेळत लाईट खाली निवांत. संध्याकाळचं वातावरण झालेलं आहे रात्रीचं, थंडी हवेत.
थंडी हवेत.
आम्ही पण, मी लाडू आणि राईस खातोय थोडासा, कारण की मगाशी तुम्ही बघितला आम्ही सगळ्यांनी चाट खाल्ल्यामुळं आम्हाला भूकच नाही, थोडं थोडं सगळेजण खाल्ले, झालं जेवण आमचं. सो चला आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. खाली लाल बटन आहे, नक्की दाबा, सबस्क्राईब करा. Bye bye, good night, take care, काळजी घ्या.